वेंगुर्ले तालुक्यात अनेक कलाकार आपली कला विविध माध्यमातून सादर करत असतात. आज हनुमान जन्मोत्सव असल्याने या दिनाचं औचित्य साधून सोन्सुरे येथे आंतरराष्ट्रीय वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी आणि वेंगुर्ले येथे कलाकार संजू हुले यांनी हनुमानाचं सुंदर असं वाळू शिल्प साकारलंय. ही दोन्ही वाळू शिल्प आकर्षण ठरत असून ती पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. वेंगुर्ला तालुक्यातील आरवली सोन्सुरे येथील गजांत लक्ष्मी मंदिर येथे श्री हनुमानाचे वाळू शिल्प वाळूशिल्पकार रविराज चिपकर यांनी बनवले. यासाठी तब्बल समुद्र किनाऱ्यावरील दहा टन वाळूचा वापर करण्यात आलाय. तर वेंगुर्ले शहरातील झुलत्या पुलानजीक कलाकार संजू हुले यांनी हनुमान जन्मोत्सव निमित्त तीन टन समुद्री वाळूचा वापर करून हनुमानाचं वाळूशिल्प साकारलं आहे. प्रहार डिजिटलसाठी दाजी नाईक, वेंगुर्ले.